जिल्हा परिषदेतील अध्यक्ष म्हणून ज्यांनी खऱ्या अर्थाने कामगिरी पाठवली पार पाडली ते मान्य लांडे साहेब आणि लांडे साहेबांच्या वडिलांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने काळातील एक नावाजलेले पैलवान म्हणून खऱ्या अर्थाने ठिकाणी नाव लौकिक आहे त्याचबरोबर या गावाची सरपंच म्हणून खऱ्या अर्थाने मोठी जबाबदारी स्वीकारली आणि एक ज्या कुटुंबाला खऱ्या अर्थाने एक राजकीय वारसा आहे की समाजकार्य राजकीय वारसापेक्षा महत्वाचं म्हणजे समाजकार्याचा जो वसा आहे या कुटुंबाने घेतलेला आहे मग पुढच्या पिढीमध्ये अमोल भाऊ या ठिकाणी पुढे आलेले आहेत त्या अमोल भाऊनी देखील या ठिकाणी येऊन एक सामाजिक दृष्टिकोनातून काम करायला सुरुवात केली आणि हे सामाजिक काम करत असताना नेहमीच मी वेगवेगळ्या उपक्रमातून म्हणजे आदिवासी समाजाच्या बद्दलचे आंदोलनं असू द्या मोर्चा असू द्या तेव्हा त्या ठिकाणी असला त्याचबरोबर या ठिकाणी मागच्या कालखंडामध्ये मागच्या वर्षी साहेब आजारी पडायच्या अगोदर पेसाच्या संदर्भातला अनेक मोठा तिढा निर्माण झालेला होता आणि मंत्रालयाच्या जवळ जो महात्मा गांधींचा पुतळा त्या महात्मा गांधींच्या पुतळ्याच्या जवळ त्या ठिकाणी आंदोलन पुकारलं होतं तेवर त्या ठिकाणी कपड्यावरती आदिवासी समाजाचं पेसाचं आरक्षण भेटलं पाहिजे आणि पेसाचं आरक्षण कॅन्सल होऊ नये या संदर्भातलं देखील त्याच्यावरती लिहून कपडे घालून त्या ठिकाणी आल्याचे मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी तात्काळ दखल घेतली तात्काळ या ठिकाणी बोलवलं आणि ज्याच्यानंतर दुसऱ्याच दिवशी पेसाच्या संदर्भातल्या ज्या नियुक्त्या होत्या त्या नियुक्त्या देण्याच्या संदर्भातले आदेश खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी निघाले आणि त्याचबरोबर या ठिकाणी बघतोय की आदिवासी समाजाच्याबद्दलचे आरक्षणाचे वेगवेगळे मोर्चे आजही चालू आहेत काही इकडं मागच्या कालखंडामध्ये आपण पाहतो धनगर समाज असेल आज या ठिकाणी आपण बघतो बंजारा समाज आहेत बंजारा समाजाबरोबर या ठिकाणी वे आता बंजारी समाज देखील होते की आम्हाला आदिवासीमध्ये घ्या या ज्या काही वेगवेगळ्या उपक्रम चालत जातात याला खऱ्या अर्थाने समाजाचा खरा बाईक म्हणून देवर या ठिकाणी नुकतेच मी पाहिलं का नांदेडला मोर्चामध्ये होते आणि नांदेडच्या मोर्चामध्ये त्या ठिकाणी गेले नांदेडच्या मोर्चामध्ये सांगितलं का आदिवासींच्या आरक्षणाला कुणी हात लावलं तर या ठिकाणी आदिवासी गप्प वाढणार नाही वेगवेगळ्या समाजाच्या बद्दलच्या ज्या काही गोष्टी असतील जेव्हा त्या ठिकाणी नेहमीच पुढे असतात आज खऱ्या अर्थाने पुण्यतिथीच्या निमित्ताने ने या ये ठिकाणी येत असताना दादांना खऱ्या अर्थाने या ठिकाणी भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो की खऱ्या अर्थाने एक कुटुंब असेल या, या, या दी दी, एक मागच्या पिढ्याने जी शिकवण घालून दिली आणि समाजकार्य करायची जी काही एक आपण म्हणतो पंगत सुरू करून दिली त्या पंक्तीचं काम खऱ्या अर्थाने देवरण दादा असतील अमरभोगा असतील सर्व कुटुंब असेल हे आजचपणे या ठिकाणी जी दादांनी या ठिकाणी सुरुवात करून दिली ती खऱ्या अर्थाने एक सुरुवात आजही ती पुढं घेऊन जाण्याच्या दृष्टिकोनातून ही सर्व मंडळी काम करतात आहेत पुन्हा एकदा दादांच्या या पुण्यस्मृती निमित्ताने त्या ठिकाणी मला बोलवलं आदरांजली या ठिकाणी दादांना या ठिकाणी आदरांजली व्यक्त करतो आणि नेहमी त्यांचं जे काही कार्य असेल मग मा पैलवानकीच्या माध्यमातून असेल त्याचबरोबर सरपंच पदाच्या माध्यमातून केलेलं काम असेल त्याचबरोबर सामाजिक दृष्टिकोनातून केलेलं काम असेल हे सदैव आपल्या सर्वांना स्मरणात राहील आणि देवरनदादादांनी खऱ्या त्यांचं कार्य पुढं नेण्याच्या दृष्टिकोनातून एक चांगला उपक्रम या ठिकाणी सुरू ठेवलेला आहे की गोरगरिबांना आपण म्हणतो आदिवासी पट्ट्यातील गरिबांच्या मध्ये जाऊन किंवा त्यांना आरोग्याची व्यवस्थित राहावं या दृष्टिकोनातून वेगवेगळ्या संदर्भातले सर्व रोग निदान शिबिर असेल त्याचबरोबर एकीकडे एक आपण म्हणतो समाजाला एक जो काही देवभक्तीचा का मार्ग आहे तर त्याच्या दृष्टिकोनातून एक याची भजन स्पार्धेचा कार्यक्रम या ठिकाणी चालू ठेवलेला हो आहे त्याचबरोबर या ठिकाणी आपण बघतो का पैलवानकीचा कार्यक्रम का म्हणजे पैलवानीची आखाडा देखील ठेवलेला आहे म्हणजे आज सगळे कार्यक्रम का एकत्र या ठिकाणी आलेले आहेत नक्की या ठिकाणी या संपूर्ण भागातील जनता या ठिकाणी येईल आणि लाडके बहिणींची या ठिकाणी करतात म्हणजे एक एका प्रकारे आपण पाहिलं तर दिवाळीच खऱ्या अर्थाने या गावामध्ये साजरी होते आणि साजरी होत असताना नक्की आपण पाहतो की दादांच्या स्मरणाचा या ठिकाणी ठेवलेला कार्यक्रम आहे नक्की सदैव संपूर्ण जनता या पार्टीशी कुटुंबाच्या पाठीशी आहे राहील हीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो मला आज या ठिकाणी या ठिकाणी आभार व्यक्त करतो धन्यवाद उद्घाटन अकोले तालुक्याचे माजी मुख्यमंत्री सन्मान्यव भिटे साहेबांच्या हस्ते होते त्याचप्रमाणे पुणे पुणे कॉर्पोरेशन चालू पुढे गेले ते जसा आहे पुढे चला लाचो नक्कीच तर सगळ्यांनी बोलू नका बोलू नका तेच रामाचे तर सगळ्यांनी बोलू नका बोलू नका तेच रामाचे सगळ्यांनी बोलू नका तेच रामाचे आता म्हटलं सकाळ अभिलेख करते हैं जिंगलों नाम पड़े मारियस नाम अभिलेख करते हैं नमस्ते नमस्ते सर जी सर दो से पांच की साल कै कै पर पुरे नाही काय आत नाही सूर्य प्रकाश शाळेत पण एक आता पण गाडीला अच्छा टाकू स्टिकून पुण्याला आपल्या गाडीत हं विद्यार्थी रेषन मायक्रो बसमध्ये 歐 keriz a eisiaSenka no maje�ārralto dan Sodera Podskao'kof a Bicara. Manumur dirlands cutore, cantangi ba sapiea byas perkira. E ZESS tive Carbonika, ho p revenir dan to check guys andと EXcend tada, catch segundi… ag说 kre Shirman rakiilārto dan to Kirlitore di Datum… korāren rakiilārinde insanём… della s tedanda tadāizhārto jam다가. wizard diede… żindey att empresi nand atraparàt …. Rurali di lad notions avge le o l suite. Sa da man sigёт manto a ri mondanā, exploratu titojītas a na надо urād. Md位 ez rate… 17. esta at ens agnomar. I antara del rado he avala last rado,